इंडिया 24 एक्सप्रेस मराठी आयोजित करीत ऑनलाईन जन्मोत्सव स्पर्धा दोन हजार पंचवीस या स्पर्धेचे प्रायोजक आहेत रांजाई गार्डन फॅमिली रेस्टॉरंट अस्सल चवीचं ठिकाण आमचा पत्ता सर्व्हिस रोड भुजबळ वस्ती वाकड पिंपरी चिंचवड नमस्कार मित्रांनो माझे नाव ऋत्विक सुनील सांगे आहे मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा म्हणून दाखवणार आहे चला म्हणूया महाराजांची कीर्ती बेफाम भोल्या भोल्यांना पुतक लागाम या कोण घाली असेने तर बार पुस्ती बेगन परी बेगाम म्हणजे आली अति शहा शाही बर का नजर यात ती अंगार दर जाला झाला गपार कुणी घेई ना पुढाकार सरदार उठला बोलला हम नाही शिवाजी को आणि त्याने विडा उचलला नाव तेच आब जल खाना नाव तेच जल खाना जिचा जाक सासू शैतान खान बोलला छाती थोकुण शिववाला टाकतो चिरतून बहुतेक झालं दरबारात खा निघाला मोठा दुर्भीत ते सगोर दर पाहिलं पुन भाताला ये भट्ट अंगी धाटी सब बळ वाहणारा काफी सहसर वाटेत भेटेन त्याला शेती खेचीत खाण्याची सेना निघली गाव लुटली जवळ उद्धस्त केली आया बहिणींची आबडू कोण कोण रोखणार हे वादळ आता शुभ शिवबा सकाळी खरं नाही इकडे निजा तिकडे मोगल पलीकडे इंग्लज जो तो हेच बोलू लागला राजाची सेना मुठ न काय लढवा चिंतेत सचो छावा अशा वाघिणीचा सचो छावा गणिमाला कसाचे छावा धोक्यात नेहमी गावा व्यक्तीचा सा हंग सांगावा तुता प्रतापगडावर गडावर आमने सामने भेटीचा सा सांगावा खानाने हसत हसत कबूल केला दिवस सरला दिवस राव धरल्याप्रमाणे प्रताप गड छापयतेशी खान आ, आ प्रताप वर्ष पायतेशी खान

श्याम्यान उभार होता साथी छान उभारिला नक्षेदार संगती, संगती महाला म्हणतात ना होता जिवा म्हणून वाचला शिवा शिवबाच्या संगती खाना न... खानात राजाला पाहून खान म्हणतो कसा आओ शिवाजी आओ हमारे गले जाव आहो खो हसरी खान हाक मारी तो हसरी गैरी झी राणा झी जीरा झीरा जी जी झी जी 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 जी, जी। खानाने राजाला अलिंग दिलं अंडगा केला खानदा मान्याला खाणता अभिमान मान्या मान कतारीचा वार त्याने केला कथारीचा वार केला खर, खर आवाज झाला खर, खर आवाज झाला चिलखतम होतय अंगाला चिलखतम होतय अंगाला खाण्याचा खाली बदला त्याच्यात महाराजांनी पोटा पिसवा धकलला वाघ मारा केला वाघ नकाचा केला तडा तडाके तडा तडा हारलं पोटाला तडा केला खानचा कोटला बायले आणाजी जी आईने आणाजी जी, जी, जी प्र see you.